छायेत राहतू नवऱ्याच्या छायेत राहतू, सासू सासऱ्याच्या सेवेत राहतू, लाडकी लेकया आई बापाची, लाडकी लेकया आई बापाची, निघाली सासरला साजली जन्मो जन्मीची जोडी, साजली जन्मो जन्मीची जोडी, साजली जन्मो जन्मीची जोडी. बहीण निघाली सासरला, बहीण निघाली सासरला, बहीण निघाली सासरलाही, भावाची लाडकी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. जेव्हा ती मुलगी सासरला नांदायला जात असते तेव्हा एक पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते, दुसरा पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते. म्हणून
कन्या सासुरासी जाये जाये, कन्या सासुरासी जाये, ओ कन्या सासुरासी जाये जाये, कन्या ससुरासी जाये, ओ
कन्या सासुरासी जाये, कन्या सासुरासी कन्या सासुरासी जाय, कन्या सासुरासी जाय,
ओ कन्या सासुरा जाये जाये, कन्या सासुरा जाये, ओ कन्या सासुरा जाये जाये, कन्या सासुरा जाये, ओ
कन्या सासुरासी जाय, कन्या सासुरासी जाय, कन्या सासुरासी जाय, कन्या सासुरासी जाय.
माघे पर तू पाये, माघे पर तू पाये, तैसे झाले माझ्या जीवा जीवा, तैसे झाले माझ्या जीवा जीवा, तैसे झाले माझ्या जीवा जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
मागे परतो पाहे, मागे परतो पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा, हो तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
कन्या सासुरासी जाये, कन्या सासुरासी जाये, मागे पर परतून पाये, मागे पर परतून पाये.
कन्या सासुरासी जाये,
कन्या सासुरासी जाये, मागे पर परतून पाये, मागे पर पाहे. कन्या सासुऱ्यासी जाय मागे परतोनी पाहे. अरे अख्ख्या घराचा सांभाळ बाप करत असतो, अख्ख्या घराचा सांभाळ. पण बापाचा सांभाळ करणारी ही एकूण ती एक त्याची मुलगी आहे. अरे बाप कसा असतो, बापाचे कष्ट काय आहेत ऐका. जिजू जिजू संसाराच्या काळ्या मेघावानी, वटामंदी माया ज्याच्या घडा कलांग, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची दापर, लई अवघड हाय गड्या उमगाया वापर, उमगाया वापर. अरे बापाची जर दाढी वाढली, बाप दुकानामध्ये 30 रुपये लागतील म्हणून 2 रुपयाचा ब्लेड घरी आणतो आणि पाणी लावून दाढी करतो रे, त्याला बाप म्हणतात. 28 रुपये जर माझ्या पोराला वाचले ना, माझ्या पोराला शिक्षणासाठी कामा येतील, बापाची अपेक्षा. अरे दादा, बाप काय असतो? आई आणि वडील. ऐका, परवा घडलेली घटना आहे, लातूर जिल्ह्यामध्ये घडलेली घटना आहे. रोडवरचा प्लॉट पोराने, बापाने पोराच्या नावावर करणं गेल्यामुळे पोराने बापाला आणि आईला उंदराचं औषध आणून दिलं हो. नारळाच्या पाण्यामध्ये उंदराचं औषध आणून दिलं. बापाला काय माहितीये, निसंकोचपणे तो बाप नारळ पाणी प्याला, पण आईला मात्र शंका आली, आई पेली नव्हती. बाप निसंकोचपणे पेला म्हणून बापाला आपला देह सोडावा लागला. बघा, अरे आपल्या आई वडिलाला जर आपण विष पाजायला तयार होत असेल ना, अरे याच्यापेक्षा दुर्भाग्य कोणतंच नाहीये मोठं. काय दुर्भाग्य आहे हो, याच्यापेक्षा दुर्भाग्य मोठं कोणतंच नाहीये रे. आई काय असते आपली? आई म्हणजे दुधावरची साय आहे, वासराची माय आहे आई. अरे आई काय असते? माया मंदिर हालले लागे कळस फुटाया, आज घायाळ पक्षीने जाई पिलाना भेटाया. आज घायाळ पक्षीने जाई पिलाना भेटाया. माया मंदिर हलले लागे कळस फुटाया. आज घायाळ पक्षीने जाई पिलाना भेटाया. आईचं एवढं प्रेम असतं. अरे एका तासात आपला बाळ जर अंगणामध्ये खेळत असेल ना, आणि एका तासाच्या नंतर आपला बाळ जर दुसरीकडे गेला ना, आई शोधून शोधून आई सायरा बायरा धावते, माझं बाळ बघितलं का हो, माझं बाळ बघितलं का हो. एवढं आईचं आपल्या बाळावरती प्रेम असतं हो. आईचं प्रेमच वेगळं, आई म्हणजे त्या आईचं प्रेमच वेगळं असतं. म्हणून अरे आपल्या आईला ना आपल्या वडिलाला आपण जर विष पाजायला तयार होत असेल ना, याच्यापेक्षा दुर्भाग्य मोठं कोणतंच नाही दादा. ऐका मी काय सांगत असतो, ऐका बर का. अरे आपला बाप सचिन तेंडुलकर छक्का मारला तर कोट्यावधी तरुण लोक, तरुण पोरं टाळ्या वाजवले, अभिनंदन केले त्याचं. अरे तुझा 75 वर्षाचा बाप आयुष्यभर तुझ्यासाठी या बांधावरून त्या बांधावर, त्या बांधावरून या बांधावर आयुष्यभर फेऱ्या मारतो. अरे त्या बापाचं एक कधी जर अभिनंदन केलास का टाळ्या वाजून? अरे बापाची दाढी वाढली तर तो ब्लेड लावून दाढी करतो. चप्पल जर फाटली ना बापाची, चिरगुड बांधतो, सुतळीने बांधतो, पण नवी चप्पल घ्यायचं धाडस करत नाहीये. बापाची तर बन्यान फाटली ना, त्या बन्यानीला गाठ मारतो, पण नवीच बन्यान घ्यायचं धाडस करत नाहीये. आणि त्याच बापाचे पोरं परमिट रूम मध्ये जाऊन बेअर बारच्या पार्ट्या करतात आणि उरलेले मार्कलिस्ट बापाच्या तोंडावर फेकतात. ऐका तरुण पोराला माझी विनंती आहे दादा, अरे 20 रुपयाची पुडी जेव्हा तुम्ही तोंडात टाकता, एकदा विचार करा ते की ते 20 रुपये कमवायला माझ्या बापाला किती कष्ट लागले असतील. विचार करा. कोण पोरगी त्याला मोकळे रे?
कोण पोरगी द्यायला मोकळे? तोंडात मावा फुटका चटमा बन पकडो मोबाईल, दहावीवर जातो, दारू पितो, आईला उलट बोलतो, बापा उलटतो, दिसेल त्याच्यावर गुंडा तोडतो. अरे तुला बघितलं तरी डीजेवाल्याला घाम सुटतोय. कोण पोरगी द्यायला मोकळे? म्हणून ऐका, आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांची सेवा करा, आई बापाची सेवा करा, विठ्ठल येई घरा.
आई बाबाची सेवा करा, विठ्ठल येई घरा.
आई बापाची सेवा करा, विठ्ठल येई घरा.
आई बाबाची सेवा करा, विठ्ठल येई घरा.
विठ्ठल येई घरा, विठ्ठल येई घरा,
विठ्ठल येई घरा, विठ्ठल येई घरा.
विठ्ठल येई घरा, विठ्ठल येई घरा.
विठ्ठल येई घरा, विठ्ठल येई घरा.
आई बापाची सेवा करा, विठ्ठल येई घरा.
आई बाबाची सेवा करा, विठ्ठल येई घरा.
आई बाबाची सेवा करा, विठ्ठल येई घरा.
आई बाबाची सेवा करा, विठ्ठल येई घरा.
तुम्हाला हे नाही कळलं ना? अरे जगत उद्धारा सरता, जगत उद्धाराकरिता ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे, नामदेव राय, निळोबा राय काय सांगतात, नाथ बाबा काय सांगतात जगत उद्धारा करता? तुम्हाला हे नाही कळलं ना? तर नाथ बाबा काय म्हणतात ऐका. हे जरी नाही गाल तरी दुसरा येईल, हे जरी नाही गाल,
हे जरी नाही गाल मग दुसरं येईल. हे जरी नाही गाल
हे सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल. सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
ओ एका जनार्दनी आमचे काय जाईल,
एका जनार्दनी आमची काय बा जाईल.
एका जनार्दनी आमचे काय जाईल.
एका जनार्दनी आमची काय बा जाईल.
पिंगळा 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 पिंगळा, हे पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा.
ए पिंगळा म्हातारे बोल बोली तो देखा पिंगळा म्हातारे. बोल बोली तो देखा पिंगळा म्हातारे. बोल बोली तो देखा पिंगळा म्हातारे.
वर्तमान घोडे तुमचे, वर्तमान घोटे, वर्तमान घोडे तुमचे, वर्तमान घोडे.
वर्तमान गोडे तुझे वर्तमान गोडे. वर्तमान गोडे तुझे वर्तमान गोडे.
लडिकेनं बोलू आम्ही वर्तमान घोटे,
लटिकानं बोलवाने वर्तमान खोटे.
लडिकेनं बोलू आम्ही वर्तमान घोटे.
लटिकानं बोलवाने वर्तमान खोटे.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
ए पिंगा ग बाई पिंगा गे, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा
अवघा
अवघा दागड धिंगा गे, अवघा दागड धुंगा गे, अवघा दागड धुंगा गे, अवघा दागड धुंगा गे.
अवघा अवघा दागड धिंगा गे, अवघा दागड धिंगा गे, अवघा दागड धिंगा गे.
नको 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 घालू पिंगा गे, नको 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 घालू पिंगा गे.
नको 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 घालू पिंगा गे, नको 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 घालू पिंगा गे.
नको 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 घालू पिंगा गे, नको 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 घालू पिंगा.
नको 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 घालू पिंगा गे, नको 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 घालू पिंगा गे.
सुया घ्या मनी घ्या, दादाचं दागवन घ्या ग कुणी हो, दादाचं दागवन घ्या ग कुणी. कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
दादाचं दागवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
ए दादाचं दागवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
दादाचं दागवन घ्या ग कुणी हो, दादाचं दागवन घ्या ग कुणी हो. कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
ए कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरावारी, सावधोनी भजनी लागा देव करा कैवारी. माझा माझा म्हणा
माझा
माझा मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
आम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरावारी, सावधोनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, आहे माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
डौर फिरवितो तुम्ही डुग डुग ऐका.
डोर फिरवितो डुग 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 ऐका.
डौर फिरवितो तुम्ही डुग डुग ऐका.
डौर फिरवितो तुम्ही डुग डुग ऐका.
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 ए पिंगळा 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 पिंगळा.
हाय. हरी बोल.
जय श्रीराम. पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. बोल बोली तो देखा.
ए पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
नाथ बाबा सांगतात जगत उद्धाराकरिता नाथ बाबा सांगतात. हे नाही करणार तुम्ही नाथ बाबाचा पिंगळा अर्थासहित ऐका. पण दोन चरणाचा अर्थ सांगितलेला आहे, राहिलेला दोन चरणाचा अर्थ भजनानंतर पाहू. म्हणून एकदा हातानं टाळी, मुखानं नाम. 30 सेकंदासाठी सर्वांनी हात वरती करा. लेफ्ट राईट चलो.